सर्वत्र मांगल्य आणि समृद्धी घेऊन येणाऱ्या गणरायाच्या आनंददायी गणेशोत्सवात सोमवारी भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून सुरुवात झाली आहे. नगरमध्ये घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणपतींची वाजत गाजत उत्साही वातावरणात स्थापना करण्यात आली. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती बाप्पा मोरया भूतलावरील पाहुणचारासाठी सोमवारी दाखल झालेत. एकदंत गजकर्ण लंबोदराचा गणेशोत्सव यंदाही एक आनंददायी पर्वणी ठरणार आहे. सोमवारी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आबालवृद्धांनी लाडक्या गणरायाचं जोरदार स्वागत केलं. गणेशोत्सवानिमित्त घरोघरी श्रींच्या मूर्तींची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. नगरमधील गणपती स्टॉलवर सकाळपासूनच मूर्ती नेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सहकुटुंब आलेल्या भाविकांनी गणपती बाप्पाचा जय जयकार करीत मूर्ती घरी नेली. घरोघरी पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे पूजा अर्चा करून गणेशाची स्थापना करण्यात आली. गौरी गणपतीचं आगमन घरात सुखसमृद्धी आणणारा असल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना पाहायला मिळाला.
आम्हाला आनंद वाटतो, महोत्सव चांगला वाटतो, सर्वत्र आनंदी आनंद होतो, पाहुणे रावळे येतात घरामध्ये, सब सपरिवार आनंदित राहतात.
गांधी मैदान अहमदनगर या ठिकाणी गणेश उत्सवाच्या निमित्तानं आज गणेशाची स्थापना करण्यात येणार असल्याने प्रत्येकाच्या घराघरामध्ये गणपतीचं या ठिकाणी स्थापना होणार असल्यामुळे या गांधी मैदानातील असणाऱ्या गणपतीच्या स्टॉलवरती अतिशय असं उत्साहवर्धक या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. आत्ताच या शेजारीच माझी असणारी शाळा प्रगत माध्यमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा जी आहे त्यामध्ये आम्ही गणेशाची स्थापना केली आणि या ठिकाणी बाहेर येऊन पाहतो तर अतिशय नगरकर उत्साहानं या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय उत्साहानं या ठिकाणी गणेशाचं या ठिकाणी या घरांमध्ये आगमन करण्याकरता ते गणपती नेण्याचं काम या ठिकाणी सर्व घरातील युवा कार्यकर्ते या ठिकाणी त्या करताना दिसत आहेत.
गणपती आले म्हणून खूप आनंद वाटतो आणि सगळे चांगले चांगले संकल्प करायचे वाटतात आणि ते पूर्ण झाले म्हणून त्याचं पण समाधान वाटतं. आणि घरामध्ये सगळेजण एकदम उत्साहात असतात, सगळे एकत्र येतात.
आज गणपती बाप्पाच्या आगमनाने फार उत्साहाचा दिवस आहे आणि दहा दिवस बाप्पा आपल्या घरी राहणार आहेत. बा बाप्पांची सेवा आम्ही दहा दिवस सकाळ संध्याकाळ रेग्युलर राहील आणि बाप्पांनी बाप्पांकडे आमची एकच विनंती असेल की सर्वांसाठी सुख समृद्धी व धनधान्य असं आशीर्वाद द्यावा बाप्पांनी सर्वांना आणि सर्वांचा सर्वांना बाप्पांचा आशीर्वाद कायम राहावा.
बाप्पाच्या आगमनाने या दहा दिवसात जो काही उत्सव साजरा होणार आहे तो एकदम मंगलमय आणि एकदम मनाला सुख देऊन जाणार आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाने सगळं वातावरण प्रफुल्लित असून एकदम सर्व आनंदित असतात. गणपती बाप्पा एवढीच मागणी आहे की सर्वांच्या घरात सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी वातावरण असावं.
नगरमध्ये दुपारी एक वाजेपर्यंतच्या मुहूर्तावर गणेशाची स्थापना करण्यात आली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनीही वाजत गाजत मिरवणूक काढत मूर्तींची प्रतिष्ठापना केली.
खरं तर हा गणेशोत्सव हा मांगल्याचा, प्रसन्नतेचा, असं प्रतीक असणारा हा उत्सव. या उत्सवापासून याचा इतिहास सांगतो की खूप मोठ्या सामाजिक कार्याची सुरुवात या उत्सवांमधून केली. किंबहुना लोकांना जागरूक करणे आणि लोकांच्यामध्ये चांगल्या भावना निर्माण करून त्याचं देशकार्यासाठी, समाजकार्यासाठी उपयोग करणे असा प्रमुख हेतू ठेवून खरं तर या बुद्धीच्या देवतेला आपण या दिवसापासून त्याची पूजा करतो, त्याचे उपासना करतो आणि आमच्यामध्ये या बुद्धीच्या कलेच्या देवतेकडून असे काही सद्गुण यावेत, अशा काही भावना याव्यात की ज्यामुळं आमच्या हातून चांगली कार्य पुढच्या कारा काळामध्ये घडावीत अशी भावना ठेवून खरं तर हा आपण उत्सव आता साजरा करत असतो. आपल्या कोणत्याही कृतीमधून, गणेशोत्सवाच्या कोणत्याही कार्यक्रमामधून लोकांना त्रास होणार नाही, किंबहुना त्यांच्या आनंदामध्ये आणि प्रसन्नतेमध्ये भर पडेल असं कार्य, असं कर्म, असं कृत्य आपण सर्वांनी करणं याची काळाची गरज आहे. आज समाजापुढं असणारे जे मोठे प्रश्न आहेत ज्यामध्ये आपण या उत्सवाच्या निमित्ताने संकल्प करणं, कटिबद्ध होणं, गणेशाला त्यासाठी प्रार्थना करून आपल्याला ती शक्ती कायम आपल्याकडे राहावी, ती क्षमता आपल्याकडे राहावी ज्यामुळं आपण या प्रश्नांमधून मार्ग काढू शकू अशी प्रार्थना करणं ही खरं तर गरजेची आवश्यक बाब आहे. कायदा आणि सुव्यवस्था, शांतता राखणं, सर्वांनी नियमांचं आणि कायद्याचं, योजनांचं योग्य प्रकारे पालन करणं ही ही महत्त्वाची गरज आहे. स्वच्छतेसारखे उपक्रम आपण या निमित्ताने राबवणं, शहरामध्ये सर्वत्र स्वच्छता राहील, प्रसन्नता राहील, मंगलमयी आणि मांगल्याचं वातावरण राहील याचीही आम्ही दक्षता घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्या अनुषंगाने दिलेल्या सर्व नियमांचं, कायद्याचं पालन करणं आणि त्या अनुषंगाने सर्वांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान निर्माण करणं आवश्यक आहे. पाण्याच्या संबंधीसुद्धा आपण पाणी बचतीचे कार्यक्रम राबवणं, त्यासंबंधीचं समाजामध्ये प्रबोधन करणं, आपल्याला पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण रोखणं, त्याच्यामध्ये सुद्धा प्रबोधन करणं, आपणही आपल्यामध्ये काही शिस्त आणि नियम घालून घेणं या सर्वांसाठी आवश्यक आहे. पुढच्या काळामध्ये या सद्गुणांच्या शिदोरीवर आम्ही वाटचाल चांगल्या प्रकारे करावी असं मला वाटतं. त्या अनुषंगाने आपल्याला सर्वांना या गणेश चतुर्थीच्या, गणेश उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शहरातील विविध भागात दुपारनंतर मंडळांच्या मिरवणुकांना प्रारंभ झाला. डीजेवरील निर्बंधांमुळे अनेक मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा गजर करीतच गणपती बाप्पाचं स्वागत केलंय.
अध्यक्ष बडी साजन ओसवाल युवक संघ. आम्ही गेली सत्तावीस वर्ष सामाजिक संमेलन घेत असतो. यावर्षी प्रथमच गणपती उत्सव साजरा करायचा निर्णय घेतला. त्यामध्ये आम्ही विशेष आकर्षण म्हणजे पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढली, ज्यामध्ये गुलालाचा वापर न करता फुलांचा वापर करण्यात आलेला आहे. आणि हे आमचं पहिलंच वर्ष आहे, हे आमचं पहिलंच वर्ष आहे. तर आम्हाला सर्वांनी जो काही म-, मान दिला, प्रतिसाद दिला सर्वांनी, ते खरोखर, अ, सराहनीय आहे. आणि सर्व युवकांची जी मदत झाली या कार्यक्रम साम-, पारंपरिक स-, मिरवणुकीसाठी, ती फारच महत्त्वाची होती. आणि समाजातील सर्व, अ, श्रेष्ठींनी यामध्ये हजेरी लावून आणि मदत करून आमचा कार्यक्रम, अ, उत्स्फूर्तपणे पार पाडला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.